नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी आळूच्या पानाचे वडे. चला बघूया सामग्री काय काय लागणारी आहे ते. लिंबू घेतलेला आहे, आळूचे पानं घेतलेले आहे, बेसन घेतलेलं आहे आणि चिंचेचं पाणी, हिरवी मिरचीचा पेस्ट, थोडा मूग डाळीचा पेस्ट आणि गरम मसाला, धणे पावडर, जिरा पावडर, थोडी लाल मिरची आणि हळदी, चवीनुसार मीठ घालायचं. चला बघूया आपण कसे बनवायचे आळूच्या पानाचे वडे. आता बेसनचा आपण बॅटर बनवूया, यामध्ये मसाले घालूया. हे बघा, 1 चम्मच हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे, लाल मिरची पावडर घातलेला आहे कारण त्याला कलर छान येणार म्हणून. 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, छोटा मसाले चम्मचनी 1 चम्मच गरम मसाला, कलरसाठी हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडं चिंचाचं पाणी केलेलं आहे मी, ते घालत आहे कारण आळूच्या पानं म्हणजे याला आंबटची फार गरज असते. आंबट घातलंच पाहिजे, नाही तर घशात अटकल्यासारखं होते. आळूच्या पानाची कुठलीही भाजी केली आपण, चाहे तुम्ही वडे करा, वड्या करा वाफेवरच्या किंवा भजे करा, तरी तुम्हाला आंबट घालावंच लागणार, कारण ते आळूचे पानं आहे, गळ्यामध्ये कचकच कचकच करते, तर आमटाने छान लागते. थोडं थोडं पाणी घालायचं, थोडं थोडं घालायचं, कारण बेसन पातळ नाही झालं पाहिजे. पातळ जर झालं तर मग पुन्हा बेसन घालावं लागणार, तर जास्त बॅटर तयार होणार आपलं. म्हणताना पाणी थोडं थोडं घालायचं. याला कव्हर करून ठेवूया, तोपर्यंत आपण पानं कापून घ्यायचे. हे असं घ्यायचं, असं ठेवायचं, याला असं कट करायचं या पद्धतीने, असं थोडं थोडं याची पूर्ण हे काढून घ्यायचं. असं काढल्याच्या नंतर याला असं लाटून घ्यायचं. याच पद्धतीने आपण सर्वे करून घ्यायचे. आलेलं आहे आपण काढून. आता याला असं फोल्ड मारायचं. फोल्ड मारून हे अशी फोल्ड मारली तर आपण याला मस्त छोट्या छोट्या पद्धतीने कापून घ्यायचे.
तर हे सर्व कापून घेतलेले आहे आपण. आता याला मी ते मुगाची डाळ जे बारीक केलेली होती ते पण घातलेली आहे. याला पूर्ण मिक्स करून घेते आहे. यामध्ये या बेसनमध्ये आपण हे आळूचे जे कापून घेतलेले पानं आहे हे घातलेले आहे. याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे असं पूर्णपणे याला असं एकत्र करून घ्यायचं. आता झालेलं आहे. आपण तेल गरम करायला ठेवूया, तोपर्यंत याला साईडला ठेवू. अर्ध लिंबू घेतलेला आहे, मोठं लिंबू होतं ते अर्ध, कारण आपण चिंचेचं पाणी घातलेलं आहे यामध्ये, तर थोडंच लिंबाचा रस घातलेला आहे मी. चला आपण आता कढई ठेवूया. कढई ठेवली आणि तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता वडे बनवूया. याचे मस्त असे वडे बनवून घ्यायचे. हे बघा, बघू शकता, असं पलटी करून घ्यायचं. बघा मस्त कलर आलेला आहे, खूप छान ब्राऊन कलर आलेला आहे. म्हणजे एवढा कलर येऊ दिला तर खूपच कुरकुरीत लागणार आणि खायला खूप मस्त लागणार. असा बनवलेला आहे. आता याला आपण तेलामध्ये घालूया. हे कुरकुरीत आणि मस्त काय मस्त आळूच्या पानाचे वडे, खूपच छान. हे देवीला चढते, देवीला याचा भोग लागते. तर अष्टमीला जरूर आळूच्या पानाची वडी किंवा आळूच्या पानाचे वडे अळूच्या पानाची डाळ भाजी, असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने याचे पदार्थ बनतात. तर आपल्याला जे आवडते तर नक्कीच तुम्ही आणि बनवून बघा, खाऊन बघा किती टेस्टी लागते. तर तुम्ही बार बार ही रेसिपी बघून नक्कीच बनवणार. भाजी म्हणून पण हिला चपाती सोबत पण खाऊ शकता, भाजी बनवू शकता याची. गॅस कमी असावं, कमी गॅसवरती बनवायचे.
आई, वडे रेडी झाले का?
हो, आज मी अळूच्या पानाचे वडे बनवले तुझ्या आवडीचे.
ते
घे लवकर टेस्ट करून बघ बरं.
खूप वाव आई, हे तर खरंच खूप टेस्टी झालेले आहे.
हो, बघा किती मस्त टेस्ट झालेली आहे. माझ्या मुलीला तर खूपच आवडले आणि माझ्या भाचीला पण आवडले. तर मला इतका आनंद झाला का खरंच आपण ही रेसिपी परत परत बनवावं आणि आपल्या दोस्तांना सर्वांना शेअर करावं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.